नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज एक क्रिस्पी भेंडी ही भाजी बघणार आहोत. आता ही भाजी पण म्हणता येईल आणि आपल्याला हा स्नॅक्स म्हणून सुद्धा ही भाजी भेंडी खाता येईल. आता ही भेंडी आपल्याला पोळीबरोबरही खाता येते आणि स्नॅक्स म्हणून पण आपण खाऊ शकतो. चला तर मग आता ही भेंडी कशी करायची ते बघूया. आता या ठिकाणी मी पावशेर भेंडी स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्याने एकदम कोरडी करून घेतलेली आहे. चला तर मग आता ही भेंडी मी कशी चिरायची हे तुम्हाला मी आता दाखवत आहे. आता ही भेंडी आपण फक्त त्याचं वरचं टोक काढून वरचं काढून टाकायचं आहे त्या भेंडीचं आणि त्याला थोडंसं खालून चीर मारायची आहे, कारण आपल्याला ती भेंडी पूर्ण अशी कट करायची नाही, वरती आणि खाली तशीच ठेवायची आहे. फक्त मध्यभागी याला आपल्याला कट मारून घ्यायचा आहे आणि ही भेंडी आपल्याला अशी मोकळी करायची आहे आतमध्ये. आणि ही बिनबियाचीच भेंडी, कवळी भेंडीचा आपल्याला या ठिकाणी वापर करायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने या सर्व भेंड्या आपल्याला चिरून घेतलेल्या आहे. फक्त मध्यभागी त्याला चीर पाडलेली आहे आणि वरचं टोक काढून टाकलेलं आहे आपण. अशा पद्धतीने आपण ही सर्व भेंडी चिरून घेतलेली आहे. आणि आता यामध्ये आपल्याला कोणते कोणते मसाले वापरायचे आहेत ते बघूया आपण आता. चला तर मग आता या ठिकाणी मी 1 चमचा धने घेतलेले आहे, 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा, 1 चमचा बडीशोप घेतलेले आहे आणि अर्धा चमचा मेथीदाणे घेतलेले आहे. आता हे सर्व प्रमाण 1-1 चमचा घ्यायचा आणि मेथीदाणे फक्त अर्धा चमचा यामध्ये वापरायचे आहेत, कारण मेथीदाणे हे थोडे जास्त घेतले तर थोडं कडसरपणा येईल, त्यामुळं थोडंसं त्याचं प्रमाण कमी ठेवायचं आहे. तर चला आता हा मसाला या ठिकाणी आपण वापरणार आहोत आणि यामध्ये अजून वापरणार आहोत आपल्याला बेसन पीठचा वापर करायचा आहे. आता या ठिकाणी मी अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे आणि आपण जर चमच्याने मोजलं तर हे 4 चमचे बेसन मी घेतलेलं आहे. 4 चमचे बेसन पावशेर भेंडीला मी वापरणार आहे. चला तर मग आता आपण ही भाजी करायला सुरुवात करूया. या ठिकाणी बेसन आपल्याला थोडंसं जास्त वापरायचं आहे. आता या ठिकाणी 4 चमचा मी घेतलेला आहे. चला आता आपल्याला तो मसाला आहे तो मसाला आपल्याला आता तर बघा आपण हे मसाले आणि बेसन घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व मसाले आता मी पॅन ठेवलेला आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला मंद गॅसवर असे भाजून घ्यायचे आहेत. तर बघा मैत्रिणींनो, आता हे मसाले आपण सर्व एकत्र करून अगदी स्लो गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. आता स्लो गॅसवर हे अगदी खरपूस असे भाजले जातात आणि आपण जेवढे खरपूस भाजू तेवढा त्या भाजीला टेस्ट अगदी छान येते. अगदी मंद गॅसवर ते भाजून घेतले. आता आपले मसाले भाजून झाले आहेत. त्याच पॅनमध्ये आपल्याला बेसन पीठ अगदी स्लो गॅसवर खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही ज्या डाळ्या असतात त्या डाळ्या मिक्सरवर बारीक करून त्याचं पीठसुद्धा वापरू शकता. आता हे बेसन आपण भाजून घेऊया आणि आपलं बेसन भाजून होईपर्यंत आपण मसाला बारीक करून घेऊया. चला आता मग आता आपण बेसन भाजून घेत आहे. आता या ठिकाणी मी एक बाऊल घेतलेला आहे आणि आता या बाऊलमध्ये आता तो मसाला मी बारीक करून घेतलेला आहे मिक्सरला लावून. आता हा मसाला आपण बाऊलमध्ये काढून घेतलेला आहे आणि आता यामध्ये आपल्याला आणखी काही मसाले वापरायचे आहेत. या ठिकाणी मी कांदा लसूण मसाला टाकलेला आहे 2 चमचे. त्यानंतर मिरची पावडर 2 चमचे टाकलेली आहे. त्या ठिकाणी हळद टाकायची आहे. कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर, हळद अर्धा चमचा हळद टाकली आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला मॅगी मसाला वापरायचा आहे. मॅगी मसाल्यामुळं भेंडीला टेस्ट अजून छान येते. तर बघा, मॅगी मसाला आपण यामध्ये टाकलेला आहे. आणि आता आपण यामध्ये 1 चमचा भरून, बघा हे सर्व मसाले मी 2-2 चमचे वापरले आहे. मॅगी मसाला 1 पुडी वापरली आहे. आणि यामध्ये आपल्याला आता आमचूर पावडर वापरली आहे 1 चमचा भरून, 1 चमचा आमचूर पावडर. आणि आपल्याला हिंग टाकायचा आहे थोडासा. आता मीठ टाकलं आहे. मीठ टाकल्यानंतर आपण थोडासा हिंग त्यामध्ये टाकून घेऊया. आणि आता आपल्याला यामध्ये थोडंसं काळं मीठ टाकायचं आहे, अर्धा चमचा. अर्धा चमचा काळं मीठ टाकायचं आहे. आणि आता त्यामध्ये मी बेसन पण ॲड केलेलं आहे. आणि आता यामध्ये तेल टाकून घेतलं आहे अर्धी पळी. अर्धी पळी तेल टाकून आता हा सर्व मसाला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आज आपल्याला लागलं तर अजून थोडं तेलसुद्धा तुम्ही त्यामध्ये वापरू शकता. आणि आता हा सर्व मसाला मी भेंडीमध्ये भरून घेतलेला आहे. आपण जो कट मारलेला आहे त्या कटमध्ये आपण मसाला भरून घेतलेला आहे. तर बघा, आता आपली ही सर्व भेंडी मसाला भरून झालेला आहे. आता आपण गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि या ठिकाणी पसरटच पॅन आपल्याला वापरायचा आहे भेंडीच्या भाजीसाठी. आता याच्यामध्ये मी 2 पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. आणि आता तेल तापलं का नाही त्यासाठी मी थोडीशी त्यामध्ये मोहरी टाकून पाहिलेली आहे. आता तेल आपलं गरम झालेलं आहे.
आणि आता आपण एक एक करून सर्व भेंड्या त्या पॅनमध्ये आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. चला तर मग आता ह्या भेंड्या आपण एक एक करून व्यवस्थित त्याच्यामध्ये सेट करून घेऊया. आणि आता या भेंड्या आणि भेंड्या ठेवल्यानंतर आपोआप तेल सर्व बाजूनी पसरले जाते. तर बघा, अशा पद्धतीने सर्व भेंड्या आपण ठेवून त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. आणि झाकण ठेवून आपल्याला ते 5 मिनिटांनी भेंडी परत आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. दोन्ही बाजूनी व्यवस्थित अशा त्या शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत आपल्याला भेंड्या. बघा, आपल्याला आता या आपण उलटून घेऊया भेंडी. आता या भेंडीवर झाकण ठेवल्यामुळे ही भेंडी वाफेने सुद्धा व्यवस्थित शिजली जाते आणि खाली तेलावर सुद्धा छान परतली जाते. त्याच्यामुळं त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आपल्याला. आणि आता या सर्व भेंड्या आपण उलटपलटे करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, आपली आता ही भेंडी फ्राय ही रेसिपी पूर्ण झालेली आहे. आता मी ती सर्विंग प्लेटमध्ये सर्व केलेली आहे. अगदी 5-7 मिनटामध्येच ही भेंडी अगदी खरपूस अशी भाजली जाते आणि टेस्टलासुद्धा इतकी सुंदर लागते खायला. आणि तुम्हाला जर मुलांना डब्यात द्यायची असेल तर ती चाकूने कट करून मग तुकडे करून द्यायचे आहे, तर मुलांना खाता येते. धन्यवाद.